तुमचं बी काढतो जरा. ही बाया मिळत नसल्यामुळं काय झालंय बघा, ही शेतकरी जे आहेत बघा, ही दोन, एक जण मोबाईल बघतंय आणि एक इथं कांदा काढते जरा. तर ही सध्या काय झालंय, रोजगाराचं सध्या काय झालंय, मजूर मिळत नाही. आणि टमटमवाला काय म्हणतो माहीत आहे का, ती आम्हाला 600 रुपये द्या, बाया आणून देतो. तर ही अशा प्रकारे ही शेतकरी बघा, ही स्वतःचं कांदा काढते ती. बघा, ही कांदा इथं किती एकरभर आहेत का कांदा? एक एकर आहेत ना कांदा? एक एकर कांदा आहेत बघा. यांचं आडनाव आहे हांडे. आणि बघा, एक एकर कांदा आहे त्यांचं अशा प्रकारे. तर बघा, ही घरच्या घरी काढते, तर हे तुम्ही बघू शकता.
उन्हामुळं माणूस येत.
आणि ऊन जरा टेम्परेचर जास्त असल्यामुळे जरा ती माणसं बी जरा येत नाहीत जरा, बाया पण. बघा, या अशा प्रकारे क्वालिटी चांगली एक नंबर आहे यांची.
छत्र्या घेऊन देतो म्हणलं तरी येत नाही ते म्हणजे.
नमस्कार.